नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये परत एकदा माझ्या सगळ्या मैत्रिणींचं, प्रेग्नंट मैत्रिणींचं, सव्वीसाव्या आठवड्यातल्या प्रेग्नंट मैत्रिणींचं खूप खूप मनापासून स्वागत. हा तुमचा सव्वीसावा आठवडा चालू आहे आणि आता बघणार आहोत आपण की या आठवड्यात तुमच्या शरीरात कुठले बदल झालेत, तुमचं बाळ काय काय त्याच्यामध्ये चेंजेस झाले, तुमचं बाळ किती साईजचं झालंय, किती वजनाचं झालंय, कुठली काळजी तुम्ही घेतली पाहिजे आणि काय काय बदल तुमच्यात दिसतील आणि या आठवड्यासाठी तुमच्यासाठी काय स्पेशल टिप्स आहेत हे सगळं या व्हिडिओमध्ये मी आज सांगणार आहे. यापूर्वीचे सगळे हप्ते किंवा सगळे आठवडे तुम्ही बघितले असतील अशी आशा करते आणि त्यात सांगितलेल्या प्रत्येक टिप्स तुम्ही फॉलो करत असाल अशी सुद्धा मी आशा करते. या व्हिडिओमार्फत चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सव्वीसावा आठवडा, आता फक्त चौदा आठवडे राहिलेले आहेत आणि दुसऱ्या तिमाहीच्या शेवटाला तुम्ही आलेला आहात. लवकरच तिसऱ्या तिमाहीमध्ये आता प्रवेश करणार आहात. एक प्रश्न कॉमन सगळ्यांच्या मनात असतो तो म्हणजे सव्वीसावा आठवडा म्हणजे नक्की कितवा महिना? तुमचा सहावा महिना चालू आहे आणि लवकरच तुम्ही सातव्या महिन्यात प्रवेश करणार आहात. आता या आठवड्यात तुमचं बाळ काय काय त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट झालेले आहेत, त्याचं वजन, उंची काय, हे सगळं जी क्युरिओसिटी तुमच्या मनात आहे हे सगळं आता आपण बघणार आहोत. चला बघूया आता बाळाचं काय चाललंय. तुम्हाला माहिती आहे आता बाळाच्या पापण्या उघडू पाहत आहेत, डोळे उघडू पाहत आहेत. ही आहे या आठवड्यातली सगळ्यात छान डेव्हलपमेंट. म्हणजे कोणीतरी आता पाहायला लागलंय, कोणीतरी आता डोळे उघडायला लागलंय. याचाच अर्थ काय की तुमचं बाळ आता पाहू लागलंय. गर्भाशयातील दृश्य काही विशेष रमणीय नाहीये, पण, पण तरीही आता ते पाहू लागलेलं आहे. प्रयोग करायचा असेल तर करून बघू शकता. तुमच्या पोटावर टॉर्च मारा, आतून तुम्हाला लाथ बसू शकेल. तो छोटासा इवलूसा गुबुगुबू बाळ तुम्हाला ही टॉर्च बाजूला करा असे संकेत देईल आणि आतून लाथ देखील मारेल जर तो जागा असेल तर. सध्या डोळ्याच्या बुबुळांचा रंग अजून फिक्स झालेला नाहीये. त्याच्यात रंगद्रव्य म्हणजे तो काळा असेल, भुरा असेल, निळा असेल, हे डोळ्याचा रंग अजून फिक्स झाला नाहीये. मैत्रिणींनो, बाळाच्या स्किनच्या रंगाविषयी म्हणजे त्वचेच्या रंगाविषयी एक गोष्ट मला तुम्हाला आवर्जून सांगायची, ती म्हणजे बाळ जन्माला येतं त्यावेळेला त्याचा रंग जो असतो ना तो एक वर्षांनी राहील असं नाही, कारण सहा महिन्यांनी त्यात विशेष बदल व्हायला लागतात. बाळाचा रंग बदलू शकतो. म्हणजे अगदी काळंसावळं दिसणारं, सुरुवातीला काळंसावळं दिसणारं बाळ एक वर्षानंतर गोरं गोरं देखील दिसू शकतं. तुमच्या बाळाच्या हालचाली आता खूप वाढलेल्या आहेत आणि हो, बाहेरच्या आवाजांना ते प्रतिसाद देखील देऊ शकतं. म्हणजे असं नाही की बोलून प्रतिसाद, पण त्याची हालचाल तो दाखवू शकतो. आता मैत्रिणींनो, ज्याची तुम्हाला उत्सुकता आहे ती माहिती बघूया. या आठवड्यात तुमच्या बाळाचं वजन साधारण आठशे, साडेआठशे ते नऊशे ग्रामपर्यंत झालेलं आहे आणि उंची देखील बत्तीस ते पस्तीस सेंटीमीटर इतकी वाढलेली आहे.
साधारण अननसाच्या आकारा एवढं तुमचं बाळ आता झालेलं आहे. मैत्रिणींनो, बाळाला आता नखं देखील आलेली आहेत आणि ती खूप तीक्ष्ण धारदार नसणार आहेत, पण ज्या वेळेला त्याचा जन्म होतो ना, जर तो थोडा लेट झाला म्हणजे तुम्ही पूर्ण प्रसूतीचे सगळे दिवस घेतले तर मात्र शार्प नखं त्याची अगदी जन्मानंतरही तुम्हाला दिसतील. या आठवड्यात तुमचं बाळ अम्निऑटिक फ्लुइड गिळण्याचा सराव करत असेल आणि हे फुफ्फुसांच्या डेव्हलपमेंटसाठी, विकासासाठी आवश्यक देखील आहे. आता आपण तुमच्या शरीरातले बदल बघूया. सव्वीसाव्या आठवड्यात ऑलरेडी तुम्ही दोन तृतीयांश प्रवास प्रेग्नन्सीचा पूर्ण केलेला आहे आणि तुमचं गर्भाशय आता दोन अडीच इंच तुमच्या बेंबीच्या वरती आलेलं आहे. तुमची बेंबी जर बाहेर आली असेल तर काळजी करू नका, डिलिव्हरीनंतर काही दिवसांनी ती पुन्हा पूर्ववत होणार आहे. याच काळात कधीकधी आपल्याला निद्रानाश म्हणजे झोप न लागणे किंवा झोपेमध्ये व्यत्यय येणे या गोष्टी होऊ शकतात, कारण गर्भाशयाचं वाढतं वजन आपलं मूत्राशयावर आलेलं आहे आणि वारंवार लघवीला देखील जायला लागू शकतं. मग अशा वेळेला तुम्हाला जर झोप व्यवस्थित यावी असं वाटत असेल तर जे मी तुम्हाला आधी सांगितलं तीस मिनिटं वॉकिंग गरजेचं आहे. त्याचबरोबर जे एक्सरसाइजेस असतात ते तुम्हाला तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने करणं हे देखील गरजेचं आहे आणि मोकळ्या हवेत फिरणं, प्राणायाम करणं गरजेचं आहे. या गोष्टींमुळे तुम्हाला रात्री छान आणि शांत झोप लागेल. आणि झोपण्याच्या पूर्वी लगेचच, म्हणजे तुम्ही झोपायला गेलात आणि दोन ग्लास पाणी प्यायलात असं करू नका. थोडंसं आधी पाणी प्या आणि तुमचं लघवी वगैरे या गोष्टी उरकून मग झोपा तुम्ही, म्हणजे तुम्हाला रात्री लघवीला उठण्याचा जो त्रास आहे वारंवार होतोय तो कमी होईल किंवा होणार नाही आणि तुम्हाला शांत, सलग आणि पूर्ण गाढ झोप मिळेल. आता मैत्रिणींनो, तुमच्या बाळाच्या ज्या हालचाली आहेत ना त्या इतक्या स्ट्रॉंग झालेल्या आहेत, लाथा पंचेस इतके स्ट्रॉंग झालेले आहेत की तुम्हाला आपल्या बाळात कराटे किड आहे की काय असं देखील वाटू शकतं. आपल्या पचनसंस्थेवर भार पडल्यामुळे पोटदुखी किंवा गॅसेस होणे किंवा जे आपल्या ओटीपोटातले स्नायू ताणलेत त्यामुळे थोडंसं दुखणं या गोष्टी कॉमन आहे. ब्रेन फॉग होऊ शकतो, म्हणजे गर्भधारणेचा मेंदू ज्याला म्हणतात की काही गोष्टी विसरणं, लिस्ट विसरणं, कुठे काय ठेवलं हे विसरणं, काही नावं विसरणं या गोष्टी होऊ शकतात. इथून पुढे नॉर्मल आहे. प्रेग्नन्सी झाल्यानंतर, डिलिव्हरी झाल्यानंतर हे सगळं नॉर्मल होणार आहे. मैत्रिणींनो, पोट खूप मोठं झालं आहे म्हणून तुम्ही जे गाऊन किंवा या गोष्टी वापरताय ना त्या अगदी पोटावरून पुढे पायात येऊन आपण अडकून पडू अशा गोष्टी होऊ नये म्हणून खूप घोळ असलेले, पायात घोळ येणारे कपडे घालू नका. पायापासून थोडेसे वर असलेले कपडे घाला, जेणेकरून ते आपल्या पायात येणार नाही आणि आपण पडणार नाही.
गुळगुळीत, घसरड्या, निसरड्या पृष्ठभागावरून चालू देखील नका. तसंच खड्ड्यांच्या रस्त्यावर चालू नका, कुठे अनोळखी जागी जाऊ नका, जेणेकरून पाय अडकून पडल्याची किंवा पाय आपला मुडपून पडण्याची जिथे शक्यता आहे, ज्या पृष्ठभागाची तुम्हाला सवय नाही आहे अशा ठिकाणी जाऊन चालण्याचा प्रयत्न करू नका. काही महिलांना मायग्रेनचा त्रास होऊ शकतो इथून पुढे, पण नॉर्मल आहे. मायग्रेन हा तणावामुळे होऊ शकतो आणि या मायग्रेनला दूर ठेवण्यासाठी ध्यानधारणा, योगा, प्राणायाम या गोष्टी तुम्हाला मदत करणार आहे आणि तणावापासून, स्ट्रेसपासून तुम्ही थोडंसं लांबच राहा. आता जर डोळ्यांसंदर्भात कुठल्या गोष्टी तुम्हाला होत आहे, डोळ्यांचे काही त्रास होत आहे, जसं की डोळे कोरडे पडणं, समोरचं धुसर दिसणं, या गोष्टी तुम्ही त्वरित डॉक्टरांना सांगा, म्हणजे त्यावर ते तुम्हाला ड्रॉप्स देतील. आणि डोळ्यांची जळजळ होत असेल तरी देखील डॉक्टरांना सांगा. या गोष्टी प्रेग्नन्सीमध्ये होतात आणि डॉक्टर यावर नक्की आपल्याला उपाय सांगतात, ड्रॉप्स वगैरे देतात. आता या आठवड्यातल्या स्पेशल टिप्स बघूया. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, रात्री तुम्हाला द्रवपदार्थांचं सेवन कमी करायचं आहे आणि दिवसभरात जास्त द्रवपदार्थ तुम्ही सेवन करा, म्हणजे रात्री ज्या टॉयलेट व्हिजिट्स आहेत त्या कमी होतील. परंतु पुरेसं पाणी आपल्याला मिळालंच पाहिजे याची देखील दक्षता घ्या. मैत्रिणींनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही चिकन, मटन, मासे, अंडी या गोष्टी खात असाल तर ते व्यवस्थित शिजलं पाहिजे. अर्ध कच्चं मांस हे तुमच्यासाठी हितकारक नाही ना बाळासाठी हितकारक आहे. मस्त फिरायला जा, मोकळ्या हवेत फिरायला जा, स्विमिंग पूलमध्ये चालण्याचा एक्सरसाइज करा, हे सगळं तुमच्यासाठी सेफ आहे आणि आवश्यक देखील आहे. मद्यपान आणि धूम्रपानाचा एक्सपोजर तुमच्यासाठी बिलकुल हितकारक नाही. अगदी अशा सवयी काही मुलींना असतील, म्हणजे पॅसिव्ह स्मोकिंग, नवरा स्मोकिंग करतो आणि जवळ बसायचं, हे देखील चुकीचं आहे. आता तुमच्या बेलीला सपोर्ट करण्यासाठी देखील बँड मिळतात. खूप दुखत असेल तर डॉक्टरांना तुम्ही अवश्य विचारा की असे काही बँड्स आहेत का जे बेलीला सपोर्ट करतात, ते तुम्हाला नक्की प्रिस्क्राईब करून देतील. चेहऱ्याच्या, त्वचेच्या काही समस्या असतील, मुरमं असतील किंवा प्रेग्नन्सी हॉर्मोन्समुळे तुम्हाला काही गोष्टी जाणवत असतील तर अशा समस्या शक्य तितक्या त्वचेच्या, चेहऱ्याच्या छोट्या छोट्या समस्या या होम रेमेडीजनी सोडवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कमीत कमी किंवा बिलकुल साईड इफेक्ट्स तुम्हाला होणार नाही. मैत्रिणींनो, प्रेग्नन्सीचा हा आठवडा आणि उरलेले सर्व महिने हे तुमच्यासाठी अतिविशेष आहेत, खास आहेत. तुम्ही देखील गर्भार आहात आणि तुम्ही देखील सर्वांसाठी खास आहात. पॉझिटिव्ह राहा, हॅपी राहा आणि ज्या ज्या टिप्स मी तुम्हाला सांगत आलेले आहेत त्या देखील फॉलो करा. गर्भवतीने गर्भारपणात कुठली काळजी घेतली पाहिजे यावर छान व्हिडिओ चॅनलवर आहे, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. गर्भवतीने नारळ पाणी किती प्यायला पाहिजे, केसर किती खाल्लं पाहिजे, असे बरेच सारे प्रेग्नन्सीचे व्हिडिओ चॅनलवर आहेत. म्हणूनच प्रेग्नन्सी या प्लेलिस्टला देखील जरूर भेट द्या, म्हणजे तुम्हाला गरजेचा व्हिडिओ आणि महत्त्वपूर्ण माहिती असलेले खूप सारे व्हिडिओज तिथे उपलब्ध आहेत. आणि हो, प्रेग्नन्सीची ही series pregnancy week by week Knowledge Basket इंडियावर बघत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या प्रेग्नंट मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी नॉलेज बास्केट इंडियाला Subscribe करा. Thank you.